श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, श्रावण महिना चालू आहे, त्यानंतर गणपती, गोकुळाष्टमी, म्हणजेच पहा एकामागे एक सण चालू होतात आणि आपल्या सर्वांना या पुजेच्या वस्तूंची खरंच गरज असते. तर आपल्याकडे सुंदर असे धूपकोन, सुंदर अशा agarbatti, kapoor, साधा kapoor, भीमसेनी kapoor, बांबुलेस agarbatti, धूप कोन, ओला dhoop अशा सर्व प्रकारच्या वस्तू आपल्याकडे तुम्हाला ह्या मिळणार आहे. जर का तुम्हाला ह्या वस्तू पाहिजे असतील तर तुम्ही वस्तूचा किंवा जी वस्तू तुम्हाला पाहिजे आहे, जे साहित्य तुम्हाला पाहिजे आहे त्याचा तुम्ही एक स्क्रीनशॉट काढून तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकतात आणि ह्या वस्तू तुम्ही मागवू शकतात. पहा, अगदी रिझनेबल किमतीत तुम्हाला ह्या वस्तू मिळणार आहे. जर का तुम्ही पुण्यात कुठेही राहत असाल तर तुम्हाला जास्त वस्तू घेतल्यानंतर फ्री डिलेवरी दिली जाईल. तर आपल्याकडे बघा 250 ग्रॅममध्ये बांबूलेस agarbatti आहे, त्याचप्रमाणे 120 ग्रॅममध्ये बांबूलेस agarbatti आहे, 100 ग्रॅममध्ये धूपकोन आहे आणि ह्या सर्व वस्तू खरंच खूप सुंदर आणि छान आहेत. तुम्ही वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमध्ये वेगळ्या वेगळ्या वस्तू तुम्ही एकदम मागवू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याकडे dhoop लावण्यासाठी धूपदाणी आहे, याला स्मॉल पिरॅमिड स्टँड म्हणतात. यामध्ये बिग पिरॅमिड स्टँड देखील येतो. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही नक्कीच याची ऑर्डर करू शकतात. बघा, आता गणपतीमध्ये संपूर्ण श्रावण महिन्यात आपल्याला ह्या सर्व वस्तू लागत असतात. त्याचप्रमाणे बघा 2.5 इंचाचा agarbatti स्टँड आहे, agarbatti पट्टी देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर बघा इथे dhoop कोन आहे, गुलाब धूपकोन आहे. माता लक्ष्मीच्या सेवा करण्यासाठी आपल्याला गुलाब dhoop कोन लागतो. तुम्हाला या 100 ग्रॅमच्या डब्या मिळतील. त्याचप्रमाणे तुम्हाला लूज 1 किलोच्या पाकिटमध्ये किंवा अर्धा किलोच्या पाकिटमध्ये देखील वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्हाला हे सुके धूपकोन मिळणार आहे. यामध्ये धूपकोन ठेवण्यासाठी एक स्टँड देखील दिलेलं असतं. तर बघा, ह्या लूज पाकिटामध्ये तुम्हाला वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमध्ये देखील धूपकोन मिळणार आहे. एकदा तुम्ही वस्तू नक्कीच ऑर्डर करून वापरून बघा, आवडली तर पुन्हा पुन्हा तुम्ही ऑर्डर करताल. कारण आपल्याला बघा आता श्रावण महिन्यापासून ते दिवाळीपर्यंत भरपूर असे सण असतात आणि ह्या वस्तू आपल्याला घरात प्रत्येकाला लागत असतात. त्याचप्रमाणे अगरबत्तीचं पाकिट आहे. पहा, वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्हाला agarbatti मिळणार आहे. 50 ग्रॅम, 100 ग्रॅम, 250 ग्रॅम तुम्हाला सर्व साईजमध्ये सर्व क्वांटिटीमध्ये तुम्हाला ह्या वस्तू अवेलेबल होणार आहे. त्याचप्रमाणे तुपाच्या वाती, त्याचप्रमाणे dhoop वाटीकोन, अष्टगंध, हळदी कुंकू, कस्तुरी टीका, चंदन, त्याचप्रमाणे ह्या प्रीमियम क्वालिटीच्या लूज agarbatti यामध्ये देखील तुम्हाला 4 ते 5 फ्लेवर मिळणार आहे. हे अर्धा किलोचे पाकिट आहे, 1 किलोचे पाकिट आहे. त्याचप्रमाणे 250 ग्रॅमचे देखील पाकिट यामध्ये उपलब्ध आहे. एक नंबर प्रीमियम क्वालिटी आहे. त्याचप्रमाणे मसाला agarbatti देखील तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तर तुम्हाला ज्या पण वस्तू पाहिजे असतील त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही इन्क्वायरी करू शकतात. ओला धूपमध्ये देखील आपल्याकडे छोटं पाकिट, त्याचप्रमाणे मोठं पाकिट, 250 ग्रॅमचं पाकिट तुम्हाला मिळणार आहे. बघा, ह्या वस्तू आपल्याला सारख्याच लागतात, त्यामुळे घेतानाच तुम्ही मोठ्या क्वांटिटीमध्ये जर का ह्या वस्तू घेतल्या तर पुन्हा पुन्हा तुम्हाला ऑर्डर करण्याची गरज पडणार नाही.